हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. बांबवडे पंचायत समिती गणात काँग्रेसचा झेंडा, सुवर्णा संकपाळ यांचा भाजपला धक्का. पलूस पंचायत समितीच्या निवडणुकीत बांबवडे गणातून काँग्रेसच्या सुवर्णा पांडुरंग संकपाळ यांनी एकोणीसशे बारा मतांचे मताधिक्य घेत दणदणीत विजय मिळवला. आमदार विश्वजित कदम आणि जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या खंबीर नेतृत्वाखालील नियोजनाने या निवडणुकीत भाजपच्या आव्हानाला चारी मुंड्या चित केलं. कदम आणि लाड या जोडगोळीने केलेली मोर्चे बांधणी या विजयाचा मुख्य आधार ठरली आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने प्रतिष्ठेची ठरली ती कुंडल जिल्हा परिषद गटातील घडामोडींमुळे. राष्ट्रवादीतूनही काही महिन्यापूर्वी भाजपमध्ये गेलेल्या शरद लाड यांनी आपल्या पत्नी धनश्री लाड यांना ऐनवेळी मैदानात उतरवल्यामुळे सर्व लक्ष या लढतीकडे लागलं होतं. मात्र कुंडल गटातून ऋषिकेश लाड यांनी घेतलेली उच्चांकी मताधिक्य भाजपची गणिते चुकवणारे ठरले. ऋषिकेश लाड यांच्या या लीडचा मोठा फायदा बांबवडी गणालाही झाला, ज्यामुळे सुवर्णा संकपाळ यांचा विजय अधिक सुकर झाला. पुरोगामी विचारांचा या बांबवडी परिसरात निवडणूक प्रचारादरम्यान आमदार जयंत पाटील यांचीही सभा झाली होती. या सभेमुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला. आमदार विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांनी कार्यकर्त्यांची केलेली फळी आणि ऋषिकेश लाड यांना कुंडलमधून मिळालेला मोठा प्रतिसाद या साऱ्याच्या जोरावर काँग्रेसने बांबवडे पंचायत समितीवर आपला झेंडा फडकवला. अंतिम निकालानुसार सुवर्णा संकपाळ यांनी सात हजार आठशे त्रेसष्ट मते मिळवून भाजपच्या सुनंदा संकपाळ पाच हजार नऊशे एक्कावन्न मते यांचा पराभव केला. निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांनी हा निकाल घोषित करताच बांबवडे आणि कुंडल परिसरात कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लाड यांना या निकालाने मोठा धक्का बसला असून पलूसच्या राजकारणात कदम लाड गटाचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.